अत्याचाराविरुद्ध राग आहे, काळजात धगधगती आग आहे, अन्यायाशी लढणाऱ्या राजमाता अहिल्याबाईंचा मी वाघ आहे, वाघ आहे.
हे महाराणी पुण्यश्लोक महाराणी, त्रिभुवनी नाव गाजे त्रिभुवनी. महाराणी पुण्यश्लोक महाराणी, त्रिभुवनी नाव गाजे त्रिभुवनी. तिची कीर्ती किती गावी, तिची कीर्ती किती गावी. धन्य धन्य राजमाता अहिल्या देवी, धन्य धन्य राजमाता अहिल्या.
मी भीमानगर एज्युकेशन सोसायटीमध्ये कार्यकारिणीमध्ये अध्यक्ष म्हणून काम करते. आमची जी कार्यकारिणी आहे ती विविध विषयांवर वेगवेगळे उपक्रम राबवत असते. आज घराघरात अहिल्या हा उपक्रम आम्ही राबवला. त्याच्यासाठी छोटी मुलं होती, पालक होते, शिक्षक होते आणि असे विविध प्रकारचे वेगवेगळ्या विषयाचे कार्यक्रम करून समाजामध्ये अगदी लहान मुलांपासून आपल्या धर्माची बीजं रुज रुज रुजवण्याचा आम्ही प्रयत्न करतो किंवा चांगले संस्कार हे रुजवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. आणि त्यासाठी आम्ही शनिवार, रविवार असे उपक्रम ठेव बऱ्याच वेळेला ठेवतोच, महिन्यातून एक तरी उपक्रम असतो. त्यामध्ये मुलींना वेगळं प्रशिक्षण दिलं जातं. लाठी शिक्षण पण आमच्या शाळेमध्ये इथे मुद्दामून मुलींना दिलं जातं. तर ह्या सगळ्या उपक्रमांमध्ये पालकसुद्धा आम्हाला सहकार्य करतात आणि विद्यार्थ्यांना पाठवतात. असे उपक्रम पुढेही चालू राहतील अशी संस्थेच्या वतीने मी ग्वाही देते.
मी सौ चित्रा मोहन नलावडे. आज अहिल्याबाई होळकर होळकर यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त भीमानगर एज्युकेशन सोसायटी, सेवा भारती आणि आर एस एस जनकल्याण समिती यातर्फे आज इथे अहिल्याबाई होळकर यांच्या जन्मशताब्दीनिमित्त कार्यक्रम घेण्यात आला. त्यात त्यांच्या विविध अष्टपैलू त्या असं त्यांचं व्यक्तिमत्व होतं, त्याबद्दल इथे माहिती आपल्याला भरपूर प्रमाणात माहिती अशी मिळाली. बरीच लहान मुले आणि वयोवृद्ध यांनी यात सहभाग घेतला होता. रुचिताई माने यांनी आपल्या मोदीजींनी घेतलेल्या काही निवडक अशा योजना आहेत त्याबद्दलही माहिती दिली. तसेच बाहेर आपल्या या आवारातच काही मुलांनी आपल्या ज्या पारंपरिक खेळ आहेत किंवा पारंपरिक आपले संस्कृती आहे याबद्दल सुद्धा त्यांनी तिथे आपल्याला प्रदर्शन आणि प्रकाशन असं करून दिलेलं होतं.
भीमानगर एज्युकेशन सोसायटीमध्ये मी सेक्रेटरी म्हणून काम करते. आम्ही V W E V women empowerment ह्यासाठी एक गट तयार केला आहे. बोरिवली दहिसर यामधल्या महिलांना एकत्र करून त्यांना सशक्तीकरण आणि सक्षमीकरणासाठी हा प्रयत्न असणार आहे. आज ह्या गटाचा आमचा पहिला कार्यक्रम होता अहिल्याबाई होळकरांच्या तीनशेव्या वर्ष जयंती निमित्ताने. तर इथून पुढे असेच कार्यक्रम दर महिन्याला होणार आहेत आणि महिलांमध्ये जनजागृती करण्यासाठी असे विविध कार्यक्रम आम्ही आयोजित करणार आहोत.
मी मिनल गोडबोले, विमानगर एज्युकेशन सोसायटीमध्ये संस्कृत शिकवते. या संस्थेतर्फे आज अहिल्याबाईंचे अहिल्याबाई होळकरांच्या तीनशेव्या जयंतीतर्फे निमित्ताने समाज जागृती आणि महिला सक्षमीकरणाचा एक स्तुत्य उपक्रम सादर केला. त्याच्यामध्ये हिंदू धर्माविषयी जास्त करून त्यांनी माहिती दिली. आजकालचं जे असु असुरक्षित वातावरण हल्ली तयार झालेलं आहे त्यानिमित्ताने एक जनजागृती करता एक छोटंसं पाऊल म्हणून हा त्यांचा कार्यक्रम होता. आणि त्यांनी मला असं मला मी एक म्हणजे ह्या संस्थेशी संबंधित असल्यामुळे मी हा कार्यक्रम इथे उपस्थित राहिले आणि कार्यक्रम खूप चांगला झाला. आणि काही मुलींनी पण त्याचं प्रात्यक्षिक की स्वतःचं संरक्षणाकरता काय काय करता येईल, म्हणजे केवळ मंगळागौरीचे खेळ खेळण्यापेक्षा आज ह्या जागृतीची खरी जास्त आवश्यकता आहे की महिलांनी स्वतःची शक्ती, महिला ही खरं शक्तीचं स्थान आहे, प्रत्येकाकडे शक्ती असते, दुर्गेचा अवतार आहे किंवा लक्ष्मीचा अवतार आहे, तशीच ती स्त्री शक्ती जशी पार्वती आहे शक्तीची देवता, तशी ती प्रत्येक प्रत्येका प्रत्येक मुलीमध्ये तो अंश आहे, फक्त त्या कुठेतरी त्याला एक खतपाणी मिळाला पाहिजे. आणि हे ह्या प्रोग्रामनी, ह्या कार्यक्रमाने नक्कीच सगळ्यांना कळलं असेल हा विश्वास वाटतो. नमस्कार.
Hello, good evening. I'm Shekhar Anant Mahale and I'm associated with L I C of India. My wife Bhagyashree Mahale is working here as a secretary. Is working as a secretary here in this Bhimanagar Education Society school. And I'm extremely happy to know that today, you know, the, the school is doing a wonderful job for the awareness of today's situation in our country. This is the need of the hour. We need to see that our Hinduism is right on top, because as Hindus, we have to come up, we have to face the situation, what is going on in the country, and it is possible only when every uh, woman empowerment, as we just spoke about, that every woman have got the equal status in the society, and today they are to reach to great heights. So I feel this uh, Ahilya uh, Bai, which we have spoken about, we have to create every Ahilya Bai in our every family and see that we reach to the Entire society, make aware of to everybody that we have to fight what is going on throughout the country and see that our Hinduism is right on top. Let me tell you, and we'll do it. Jai Hind.
नमस्कार, माझं नाव राणी कुणाल जयस्वाल आहे. मी सेवा भारतीतर्फे बालसंस्कार वर्ग चालवते आणि हल्ली मुलांना मोबाईलमध्ये असल्यामुळे जास्त मुलं कसं वागत आहे, पॅरेंट्ससोबत कसं वागत आहे, हे सर्व आपल्याला मुलांना शिकवायचं गरजेचं असे. म्हणून आपले मुलांना आम्ही संस्कार देतो, मुलांना मोठ्यांशी कसं बोलायचं आहे, कसं वागायचं आहे. तसंच आपण आपले देव कोणते आहे. हल्ली मुलं आपल्या अशा आहेत का, बहुतेक मुलं आहेत ते मंदिरात जायला बघत नाही, पण आम्ही तसं मुलांना आपण शिकवायला पाहिजे की आपले देव कोणते आहेत, आपले हे सर्व संस्कृती काय आहे, आपले जे तर त्योहार असतात ते काय आहे, मुलांना ते सर्व आम्ही शिकवतो आणि आमचं वर्ग अशा प्रकारे आम्ही चालवतो.
नमस्कार. आज का कार्यक्रम हमारे पुण्य श्लोक अहिल्याबाई होलकर जी की त्रिशताब्दी जयंती वर्ष के लिए रखा गया था. खास यह कार्यक्रम हमारे दहिसर पश्चिम की महिलाओं के लिए रखा गया है. कार्यक्रम की शुरुआत है ये कि सभी महिलाओं का एक मजबूत संगठन बने और आगे जाके हर महीने, हर त्यौहार, हर कुछ विशेष कार्यक्रम हम हमारे बस्ती में, हमारे समाज में, हमारे दहिसर पश्चिम के पूरे एरिया में हम करें, इसका लक्ष्य रख के यह कार्यक्रम की शुरुआत की गई है. कुछ दिनों बाद हम इस कार्यक्रम में जितनी भी महिलाएं जुड़ी थी उन सब महिलाओं का हम एक व्हाट्सएप ग्रुप बनाने वाले हैं. व्हाट्सएप ग्रुप बनाने का हर महीने हम उनकी एक बैठक लेंगे, मीटिंग लेंगे. जो अगर हम वेस्टर्न में अगर किटी पार्टी कहते हैं तो हम हमारे इंडियन कल्चर के हिसाब से उनकी एक बैठक लेंगे. बैठक में हम दिशा निर्देश आगे के हैं जो वो निर्धारित करेंगे कि उन्हें आगे क्या करना है उनके परिवार के लिए या उनकी सोसाइटी के लिए या समाज में जैसे गरीब महिलाएं हैं, जो वांछित महिलाएं हैं, उनके लिए स्वावलंबी अभियान भी हमारे चलते हैं, तो उनके लिए हम कुछ कर सकते हैं. तो इस तरह के कुछ ना कुछ कार्यक्रम आगे भी हम करते रहेंगे. बच्चों के लिए, उनके संस्कार के लिए क्या कर सकते हैं, सांस्कृतिक कार्यक्रम वो भी हम आगे जाके जोड़ेंगे. तो यह एक कार्यक्रम उसके लिए एक शुरुआत थी और ये शुरुआत में हम अहिल्याबाई जी का नाम लेकर कर रहे हैं और आगे इसको निरंतर आगे बढ़ाते रहेंगे.
हिंदुइज्म इतना वास्ट है कि वो सिर्फ रिलीजन नहीं है. ये हिंदुइज्म एक अकेला रिलीजन है जिसमें साइंस, रिलीजन, ग्रामर, फोनेटिक्स सबके सब, उसमें साइंस, मेडिकेशन, मेडिकल भी, आयुर्वेदिक भी, वेदा वेदांग बोलते हैं आयुर्वेदा को भी. वेदास के जो अंग है, पार्ट्स ऑफ the Vedas को वेदांग बोलते हैं. उसमें ग्रामर, म्यूजिक, फोनेटिक्स सब कुछ आ जाता है, सब कुछ. एकमात्र ऐसा रिलीजन है जो साइंस, जहां पे हम बोल सकते हैं कि इसमें, इस रिलीजन में साइंस भी है, ग्रामर भी है, म्यूजिक भी है, आर्ट्स भी है, डांस भी है, नाटक भी है, सब कुछ है.
तुम्हाला काय करावं लागेल? तुम्हाला खूप अभ्यास करायला पाहिजे, बरोबर आहे? तुम्ही अभ्यास केला, तुम्ही चांगले मोठे झालात, तुम्ही सैनिक, सैन्य दलात सामील झालात तर तुम्ही लढणार. आणि सर्व पालक वर्गांना विनंती आहे, जर कुणाला प्रशिक्षण किंवा ह्या माध्यमातून आपल्याला कोर्स करायचा असेल तर ताईंना नक्की सांगा. आपल्याकडे घरात का-, कामाला बाई येते, तिची मुलगी किंवा आपल्या गावातनं कोणीतरी आलेलं असतं, कमी शिकलेलं असतं, शिक्षण घेणं पुढे शक्य नसतं, पण हातात कला आहे आणि आपण काहीतरी करू शकतो, तर निश्चितच आपण त्यांना रोजगार देऊ शकतो.
धर्म की अहिल्या है, तीर्थ ये कर्म की अहिल्या है, तीर्थ ये धर्म की अहिल्या है, तीर्थ ये कर्म की अहिल्या है.